नायगाव मधील जुचंद्र गावातली आज जत्रा आहे चंडिका मातेची. तर त्या जत्रेच्या निमित्ताने निमित्ताने जुचंद्रातील सुप्रसिद्ध कलाकारांचं रांगोळीचं प्रदर्शन इथे भरलेलं आहे. सर्व थ्री डी रांगोळ्या केलेल्या आहेत आणि अ, रांगोळ्या नक्की तुम्ही बघायला या. अ, रांगोळी कलाकार इथे खूप मेहनत करतात, आठ आठ तास रांगोळ्या काढतात आणि त्याच्यासाठी रांगोळी बघण्यासाठी फक्त दहा रुपये तिकीट आहे. तर तिकिटाचं इकडे काउंटर आहे, तर दहा रुपये तिकीट काढल्याशिवाय रांगोळी कोणी बघू नये, कारण तिथे पैसे कलाकारांना दिले जातात. तर चला आता रांगोळी बघू. दहा रुपये, फक्त दहा रुपये. तर अ, मी आता तुम्हाला दाखवते रांगोळ्या कशा आहेत त्या.
छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपटाची छाप सर्वांच्याच मनामनामध्ये पडली. त्याच्यामुळेच छावा चित्रपटाच्या मूव्हीमधल्या ह्या ॲक्टरची रांगोळी काढण्याचा मोह जुचंद्राच्या कलाकारांनाही आवरता नाही आला. त्याच्यामुळे त्यांनीसुद्धा सगळ्यात मोठी दहा बाय वीसची रांगोळी या आई चंडिका मातेच्या जत्रेमध्ये साकारलेली आहे. आणि जुचंद्रमधील सुप्रसिद्ध कलाकार म्हणजे कलाकारांचं गाव असलेलं हे कलाकार ह्यांच्या रांगोळ्या पाहायला खूप दुरून दुरून लोक येतात. आणि या यात्रेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि आकर्षण म्हणजे हे रांगोळ्या, या थ्री डी रांगोळ्या, या रांगोळ्यांचं प्रदर्शन. तर सर्व नेहमीच विचारत असतात की तुमच्या ह्या रांगोळ्यांचं प्रदर्शन किती तारखेपासून आणि कधी सुरू होणार आहे. तर सगळ्यांनाच आतुरता असते या रांगोळ्या पाहण्याची आणि आजपासून ते रांगोळीचं प्रदर्शन सुरू झालेलं आहे. तर अशा या सुंदर सुंदर थ्री डी रांगोळ्या काढलेल्या आहेत. खूप गरम होतं, खूप हीटमध्ये बसूनसुद्धा या रांगोळ्या एवढ्या सुंदर साकारल्या जातात. आणि फ्रेम आणि कार्पेट बॉर्डर करणारे आर्टिस्ट यांचंसुद्धा कौतुक करणं कमीच आहे, कारण की हे कामसुद्धा तेवढं सोपं नाही आहे. तर ही रांगोळी आहे इन्स्पेक्टर यांची आणि ही माझी रांगोळी. मी एक विषय घेतलेला आहे हैदराबादचा, ते फॉरेस्टचा, त्याच्यावर ही रांगोळी मी काढलेली आहे. आणि ही रांगोळी माझे मिस्टर गणेश सालियन यांची. तर महादेव, हे रियांश, हा रियांशचा बड्डे बुर्ज खलिफाला केलेला म्हणून त्याची रांगोळी केलेली आहे.
अ, इथे खूप गरम होते आणि अ, म्हणजे खूप सगळे शंभरचे दोनशेचे बल्ब लावलेले आहेत आणि त्या बल्ब मध्ये रांगोळी आर्टिस्ट काम करतात आणि इथे सुद्धा खूप गरम होते, तरी पण एवढ्या गरमीमध्ये पण खूप सारी पब्लिक रांगोळी बघायला आलेली आहे, कारण की एवढ्या सुंदर रांगोळ्या इथे जुचंद्रच्या कलाकारांनी काढलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की या रांगोळ्या बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.